नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी खास पारंपरिक उकडीचे मोदकाची परफेक्ट उकड कशी काढायची, खोबऱ्याचं चूर्ण कसं बनवायचं, तसेच परफेक्ट मोदकाची पारी आणि कळ्या कशा बनवायच्या, या आणि अशा अनेक स्टेप बाय स्टेप टिप्स, सोपं मोजमाप आणि प्रत्येक वेळी परफेक्ट मोदक बनवण्यासाठी खास सिक्रेट्स सांगितलेत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि गणेश चतुर्थीला नक्की रेसिपी करून बघा. खरं तर मोदक बनवणं म्हणजे एक कला आहे. योग्य टिप्स आणि थोडा सराव असला तर कोणालाही अगदी परफेक्ट मोदक करता येतात. मला खात्री आहे हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला मोदक बनवणं अवघड वाटणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. सर्वात आधी आपण उकड काढून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यात एक कप पाणी घ्यायचं. जेवढं तुम्ही तांदळाचं पीठ घेणार आहात त्याच कप किंवा वाटीने पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तूप टाकून एक खळखळून उकळी काढायची. मंडळी, पाण्यात थोडंसं मीठ आणि तूप घातलंच पाहिजे, यामुळे मोदकांना चव आणि मऊसरपणा दोन्ही येतो. उकळी आल्यानंतर त्यात एक कप तांदळाचं पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून साधारण दहा ते पंधरा मिनिटं उकड बाजूला ठेवून देऊयात. पुढे मी काही टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण खोबऱ्याचं चूर्ण बनवून घेऊयात. त्यासाठी एका कढईत तूप घेऊन त्यात एक मोठी वाटी किसलेला नारळ टाकून लहान आचेवर परतवून घेऊयात. नारळ परतवल्यावर त्यात अर्धा वाटी गूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मंडळी, इथे प्रमाण बघा मी कसं घेतलं आहे. जर एक वाटी नारळ असेल तर त्याचा अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे आणि इथे मी काळा गूळ वापरलेला आहे. गूळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यात बारीक कापलेले काजू, बारीक कापलेले बदाम, मनुका आणि भाजलेले खसखस टाकून व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे मी एकदम पण बारीक केलेलं नाही आहे आणि एकदम पण जाड ड्रायफ्रूट्स ठेवलेले नाही आहेत. चूर्ण ड्राय झालं पाहिजे आणि ड्राय झाल्यावर पूर्णपणे शिजल्यावर त्यात शेवटी वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे अजून एक टीप अशी आहे की चूर्ण पूर्णपणे शिजल्यावरती, चूर्ण पूर्ण ड्राय झाल्यावरच शेवटी त्यात वेलची आणि जायफळ पावडर टाकायचं, त्यामुळे त्याचा सुगंध चांगला टिकून राहतो. वा मंडळी, काय सुगंध सगळीकडे पसरलाय, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय.
मंडळी, दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आपलं खोबऱ्याचं चूर्णसुद्धा रेडी आहे. तर आता एका परातीमध्ये तांदळाची उकड काढून घेऊया आणि एका पावभाजी मॅशरने गुठळ्या मोडून घेऊया. इथे तुम्ही वाटीसुद्धा वापरू शकता. थोडं गरम असेपर्यंत सगळं पीठ मळून घेऊयात. उकड जर थंड झाली ना तर घट्ट होते आणि मोदक बनवणं कठीण जातं, त्यामुळे गरम गरम असतानाच तुम्ही मळून घ्या. पीठ एकदम पातळ आणि जाडसर पण मळायचं नाही. व्हिडिओमध्ये दाखवली आहे तशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. मंडळी, अजून एक टीप अशी आहे की उकड मळताना थोडंसं तूप लावलं तर उकड छान मऊसर होते आणि हाताला चिकटतसुद्धा नाही. पीठ बघा व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर एक गोळा करून बघूयात. हे बघा, पीठ चांगलं मळलं गेलं आहे, कडेला कुठेही क्रॅकही गेलेला नाही आहे. क्रॅकही गेलेला नाही आहे याचा अर्थ असा की आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे, एकदम मऊसर झालेलं आहे. चला तर मग सगळ्या पिठाचे मी गोळे बनवून घेते. सगळ्या पिठाचे मी लिंबाच्या आकाराएवढे गोळे बनवून घेतलेले आहेत. बाजूला एका वाटीत थोडंसं तूप घेऊयात. पारी करायला घेताना दोन्ही हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं. अंगठा आणि दुसऱ्या हाताच्या बोटांनी हळूहळू दाबत गोलसर मीडियम पातळ पारी बनवायची. व्हिडिओमध्ये दाखवली तशी एकदम जाड आणि एकदम पातळ पारी नको. मध्यभाग थोडा जाडसर असला तरी चालेल, म्हणजे चूनचं वजन व्यवस्थित सांभाळू शकेल. मंडळी, गणपती बाप्पा आले की आपल्या घरात सगळ्यात आधी आठवण होते ती गोड उकडीच्या मोदकांची. मोदका वाचून गणपती नाही आणि गणपती वाचून मोदक नाही असं म्हणतात. त्यानंतर पारीमध्ये चून भरून त्याच्या व्हिडिओमध्ये दाखवले तशा दोन बोटांना खालून वर अशा कळ्या बनवायच्या आणि खालून वरपर्यंत मोदक फिरवत पारी हळूहळू करून बंद करत जायचं. अशा प्रकारे सगळे मोदक बनवून घेतले. मंडळी, अजून एक टीप अशी आहे की मोदकाची पारी जर जास्त पातळ झाली तर मोदक फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मोदकाची पारी मध्यम पातळ करायची.
एक एक करून मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. मोदक बनेपर्यंत बाजूला एका टोपात पाणी उकळायला ठेवलेलं. त्या टोपावर एक चाळणी ठेवून त्यावर मी मलमलचा कपडा ठेवलेला. तुम्ही केळीचं पानसुद्धा ठेवू शकता आणि त्यावर बनवलेले मोदक ठेवून वरून परत कपड्याने झाकून त्यावर झाकण ठेवायचं आणि बारा ते पंधरा मिनटं छान वाफ काढायची. बारा ते पंधरा मिनिटांनंतर आपले उकडीचे मोदक रेडी आहेत. जास्त वेळ पण वाफ काढू नका, नाहीतर मोदक कडक होतात नंतर. वाह, काय सुगंध आहे. गणपती बाप्पाला नैवेद्यसुद्धा दाखवून घेते आणि मस्तपैकी मोदक फोडून त्यावर तूप टाकून सर्व करायचं. तुम्ही किती घरी मोदक बनवता ते सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण पुढच्या रेसिपी अजून जबरदस्त असणार आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी गणेश चतुर्थीला नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली आहे ती.